श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. ग्रंथराज तोंडओळख विषय उपोदघात. भारतीय तत्त्वज्ञानाची प्रगती उपनिषद कालापासून इसवी सनाच्या 13व्या शतकापर्यंत एकसारखी झालेली दिसते. 13व्या शतकानंतर मात्र त्यात प्रगती झाल्याचे आढळून येत नसून तेथे स्थगितता आल्यासारखी दिसते असे म्हणावे लागते. याची कारणे काही जरी असली तरी इसवी सनाच्या 13व्या शतकानंतर तत्त्वज्ञानाच्या क्षेत्रात नवा सिद्धांत मांडणारा कोणी आचार्य उत्पन्न झाला नाही हे निश्चित आहे. 13व्या शतकानंतर सर्वत्र भारतभर प्रांतिक चालू भाषांमधून प्राकृतातून संत वाङ्मय प्रस्तुत झाल्याचे आढळून येते. संतांनी तत्त्वज्ञानाच्या क्षेत्रात कोणताही नवा सिद्धांत मांडला नसून तत्कालीन समाजास तोपून धरण्याचे कार्य यशस्वीपणाने केले. त्यामुळे समाज जिवंत राहण्यास मदत झाली हे सत्य आहे. परंतु याचाच परिणाम असा झालेला दिसतो की ज्ञानाच्या क्षेत्रात नवा विचार मांडण्याची बुद्धी नष्टप्राय झालेली होती. 13व्या शतकापासून ते इसवी सनाच्या चालू शतकाच्या मध्यापर्यंत जे काय वाङ्मय निर्माण झाले ते सर्व विवरणात्मकच असून जुने ते सोने किंवा आमचे पूर्वीचे विचार, विशेषतः तत्त्वज्ञानशास्त्रातील विचार परमोच्च पातळीवर पोचले असून त्याच्यापुढे आता मानवी विचारांची प्रगती होणे अशक्य आहे अशा प्रकारच्या बुद्धिवादास वाव मिळाला. इसवी सन 1947मध्ये मात्र ही कोंडी फुटली आणि भारतीय तत्त्वज्ञानाच्या क्षेत्रात एक नवा सिद्धांत पुढे आला, तोच पूर्णवाद होय. या सिद्धांतास काशी विद्यापीठाने मान्यता देऊन नव्या काळास अनुसरून त्याच्या प्रवर्तकास PhD हो बहुमानाची पदवी दिली. हा मान श्री रा. रा. रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर इंदूर यांना मिळाला. भारतातील पूर्वाचार्यांच्या परंपरेतील 20व्या शतकात अवतरलेल्या आचार्यास शतशः प्रणाम असोत. या नव्या सिद्धांताची तोंडओळख व्हावी म्हणूनच त्याचे प्रणेते परमपूजनीय पारनेरकर महाराज यांची प्रवचने आणि प्रश्नोत्तरे यांच्या सारांशाचे हे पुस्तक वाचकांच्या हाती देण्याचा उपक्रम करीत आहोत. या ग्रंथात त्यांची विशेषतः औरंगाबाद आणि श्रीरामपूर या दोन ठिकाणी झालेली प्रवचने, व्याख्याने आणि प्रश्नोत्तरे एकत्र करण्याचा प्रयत्न केला आहे. यावरून पूर्णवादाची संपूर्ण जरी नाही थोडी तरी थोडीशी ओळख अल्पपरिचय वाचकांना होईल अशी अपेक्षा आहे. तात्विक विचार आणि सिद्धांत म्हटला की त्यात गहनता आणि क्लिष्टता येते, परंतु महाराजांच्या विषय प्रतिपादनाचा प्रकार सोपा आणि सुबोध असल्याने विषय तात्विक असूनही सामान्य वाचकांना सहज समजेल असेच विवेचन यातील सर्व विषय व प्रश्नांचे झालेले आहेत असे आढळून येईल. गेल्या 2-2.5 वर्षात महाराजांची जी प्रवचने, व्याख्याने आणि प्रश्नोत्तरे झाली ती ऐकून जो समजला तसा मतितार्थ कायम ठेवून लिहिण्याचा शक्य तितका प्रयत्न केला आहे. प्रवचने अथवा व्याख्याने चालू असता तेव्हाच्या तेव्हाच लिहिलेली नसल्याने परमपूज्य महाराजांच्या शब्दात जशीच्या तशी आलेली नाहीत. हे जरी खरे असले तरी विचार आणि मते त्यांचीच आहेत. तेव्हा यात जर कुठे त्रुटी राहिल्या असतील तर त्या माझ्या आहेत आणि त्याचे दायित्व माझे आहे. शक्यतोवर माझ्या असे त्यात काही येऊ नये याची खबरदारी घेतलेली आहे. तसेच परमपूज्य महाराजांनी त्याचे धावते श्रवण करून त्यांनी अनुकूल मत दिल्यामुळेच ग्रंथरूपाने छापण्याचे धाडस केले आहे.
अनेकविध विषयांवरील महाराजांची मते वाचून अथवा ऐकून मती कुंठित होते. व्यवहारापासून तत्त्वज्ञानापर्यंत सर्व विषयांची आणि शास्त्रांची यात चर्चा आहे. राजकारण, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, मानसशास्त्र, धर्मशास्त्र, तत्त्वज्ञान आणि इत्यादी शास्त्रांसह योगशास्त्रावरील प्रश्नोत्तरे यात आलेली आहेत. मानवी जीवनाची विविधता लक्षात घेऊनच नव्या सिद्धांतवादास अनेकविध प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतात आणि तशी ती कोणत्याही वेळी देण्यास परमपूज्य महाराजांची सिद्धता असते व आहे. औरंगाबादेस त्यांचा निवास माझ्याच घरी होत असल्याने त्यापैकी बहुतेक प्रसंगी उपस्थित राहण्याचे भाग्य मला लाभले. सार्वजनिक प्रवचने आणि व्याख्यानांखेरीज अशा प्रसंगी जी प्रश्नोत्तरे आमच्या घरी झाली ती सर्व या ग्रंथात समाविष्ट करण्याचा यथामती प्रयत्न केला आहे. संसार करीत असतानाच मनुष्य परमार्थ करू शकतो नव्हे, जो उत्तम प्रकारे म्हणून साक्षेपाने जगून संसार करू शकतो तोच परमार्थासाठी लायक होऊन एकाच वेळी दोहोतही यश संपादन करून घेऊ शकतो, असा त्यांचा उपदेश आहे. डोळसपणाने प्रपंच करूनच परमार्थ केल्याने परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते असे त्यांचे म्हणणे आहे. मायावादाप्रमाणे संसाराची असारता त्यांना मान्य असून आपल्या पूर्णवाद या प्रस्तावनेत त्यांनी मायावादाचे खंडन केले. मायावाद हा पूर्णवादाचा पूर्वपक्ष आहे. नव्याने उदयाला आलेली शास्त्रे, कला आणि नवे शोध यांचा मानवाने आपल्या जीवनात अवश्य उपयोग करून घेतला पाहिजे आणि हे सर्व करीत करीतच परमार्थाचा परमेश्वरप्राप्तीचा मार्ग चोखाळणे त्यास आवश्यक आहे. फाजील अनासक्ती त्यांना मान्य नाही. त्यांचे सर्व विचार मूलगामी आणि मौलिक स्वरूपाचे असून आधुनिक बुद्धिवादी म्हणणारे अहमान्य पंडित असाही विचार करण्यास भाग पाडणारे आहेत. तर्कशुद्ध बुद्धिवादास अनुसरून सर्व विषयांची आणि विवेचनाची पद्धत त्यांची असल्याने त्यात अंधश्रद्धा अथवा मानव अथवा गृहीत गोष्टींना वाव नाही. वाचकास ग्रंथ वाचून झाल्यावर वरील गोष्ट सहज पटेल. विषय धार्मिक उपासनेचा असो, योगशास्त्राचा असो अथवा साक्षात्काराचा असो, आधुनिक शास्त्रांबद्दल तर सांगण्याचीच आवश्यकता नाही. कोणत्याही विषयाच्या विवेचन प्रसंगी मानवी जीवन सुखी होण्यासंबंधी त्यांची तळमळ आणि कळकळ स्पष्ट होते. आज सर्वत्र मानवी जीवनाची होत असलेली कुचंबना आणि दुर्दशा पाहून त्यांना बरे वाटत नसल्याचे त्यांच्या भाषणामधून स्पष्टपणे प्रतीत होते. या सर्वत्र पसरलेल्या अनवस्थेवर नुसती टीका करणारे पंडित तर आधुनिक काळात अनेक पाहावयास सापडतात, परंतु त्यातून मार्ग सांगणारा फारच विरळा, किंबहुना नाहीच म्हटले तरी चालेल. असल्या टीकाकारांना परमपूज्य महाराज अपवाद आहेत. ते आजच्या वैयक्तिक आणि सामाजिक अनवस्थेवर उपाय सुचवितात आणि त्यातून बाहेर पडण्यास मार्गही दाखवतात. हेच तर त्यांचे वैशिष्ट्य आहे. आम्हास परमेश्वर न्यायी नको असून दयाळू हवा आहे असे त्यांचे म्हणणे आहे. कारण असे की आम्ही अल्पबुद्धीचे आणि अल्पशक्तीचे असल्याने आमच्या हातून नेहमी चुकाच होणार, तेव्हा न्यायीपणाने परमेश्वर आम्हास आमच्या चुकांबद्दल शासन करीत गेल्यास आमचा निभाव लागणार नाही. तर देवाने दयाळूपणाने आम्हास आमच्या चुकांबद्दल क्षमा करून आम्हास सन्मार्गावर आणावे तरच आमची धडगत आहे, नाहीपेक्षा आम्ही नाहीसे होऊन जाऊ. अर्थात आम्हास परमेश्वराच्या दयेचीच अपेक्षा आणि आवश्यकता आहे, त्याच्या न्यायीपणाची नाही. वरील सिद्धांत लक्षात ठेवून वाचकांना विनंती करावीशी वाटते की याच बुद्धीने त्यांनी हा ग्रंथ वाचावा. जे दोष आढळतील ते लेखकाला अवश्य कळवावेत आणि ग्राह्य असेल तेवढेच घ्यावे. वेळोवेळी प्रवचनांची टिपणे करून ठेवण्यात चिरंजीव रामचंद्र आणि श्री मुठाळ मास्तर श्रीरामपूर यांनी जी मदत केली, तसेच हस्तलिखित तयार करण्यास श्री बापूसाहेब नगरकर आणि श्री रामचंद्र यांनी जी दक्षता घेतली आणि उतारवयात हे काम पार पाडण्यास मला मदत केली त्याबद्दल त्यांचे आभार मानणे मी माझे कर्तव्य समजतो. ग्रंथ शक्य तितका तेवढा निर्दोष करण्याच्या कामी ज्या सर्वांची मदत आणि श्रम कारणीभूत झाले आहेत त्या सर्वांचे आभार मानून अंती श्री सद्गुरुचरणी साष्टांग प्रणिपात घालून ही प्रस्तावना संपवतो. दत्तात्रय पांडुरंग जोशी, औरंगाबाद, महाशिवरात्र शके 1800 74. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय.